नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे होते आहे ते आपण पाहून म्हणतो आहोत की काय होते आहे, सर्वच आमदार माजलेले आहेत का? आणि हे मुख्यमंत्र्यांनी आता मान्य केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणत आहेत थोडं गांभीर्याने घ्या, जनतेची भावना ही होती आहे. एकापेक्षा एक म्हणजे प्रकरण समोर येत आहेत. आणि मग
आपण एक लक्षात ठेवा, फार सिनियर आहात आपण. आपण हे लक्षात घेतलं, ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत. आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या. ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव? हे बरोबर नाही आहे. अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाही आहे.
मला
आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांचा जो संघर्ष आहे तो म्हणजे बाहेर आव्हाडांना भिडलेले पडळकर सभागृहामध्ये देखील ते आक्रमक होते. दादा भुसेंना आणि तालिका अध्यक्षांना ते भिडलेले होते. माझी लक्षवेधी रद्द करा असं त्यांनी म्हटलेलं आहे आक्रमकपणे. आणि आपण आव्हाडांचं सुद्धा अधिवेशनातलं भाषण ऐकलं पाहिजे आणि गोपीचंद पडळकर सुद्धाच्या आक्रमकतेने, म्हणजे हे आमदार आक्रमक होतात तर ते कुठल्या ह्याच्यामुळे होत आहेत, यापूर्वी काय काय झालेलं होतं, हे मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर म्हणल्यामुळे हे झालं का? मूळ घटना जर आपण पाहायला गेली तर जनसुरक्षा विधेयक आलं तेव्हा गोपीचंद पडळकरांनी अर्बन नक्षल असं काहीतरी विधान केलेलं होतं. म्हणजे असा याचा जो सूर आहे या सगळ्या वादाचा तो आपल्याला जनसुरक्षा विधेयकाच्या जवळ जाऊन पाहावा लागतो. म्हणजे प्रश्न जसे दिसतात तसे नसतात आणि म्हणून आपल्याला ती मुळातून समजून घ्यावी लागतात. मित्र हो, शिक्षण मंत्री दादा भुसे म्हणाले, पडळकर साहेब विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन वास्तविक तुम्ही वेळेवर उपस्थित नव्हते. त्यावर पडळकरांनी मी काल सकाळी उपस्थित होतो असे ठणकावलेलं आहे. दादा भुसे यांना ऐकूया, ऐकून घ्या असे सांगत असताना, दादा भुसे त्यांना ऐकून घ्या असं सांगत असताना पडळकरांनी तुम्ही मला ऐकू नका असं सांगितलं. त्यामुळं भुसेही चिडले. आणि यातून आपल्या असं लक्षात येते की गोपीचंद पडळकर एखादा विषय मांडत असताना विधिमंडळात सुद्धा कशा पद्धतीने आक्रमक होतात आणि ही आक्रमकता आंदोलनातून येत असते. अलीकडं आंदोलनच बंद झाली. अनेक नेते हे आमदार आहेत ते कोणाचे आहेत, लोकांचे प्रतिनिधी आहेत का असा प्रश्न पडतो. पण जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर हे दोन्हीही नेते जनतेच्या प्रश्नासाठी पोटतिडकीने लढतात, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या वर्तनामुळं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या संस्कृतीला काळीमा फासली, लोकशाहीच्या धज्ज्या उडाल्या. पण दुसरी बाजू ही सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे की गोपीचंद पडळकर हे आज नोकर भरतीतील बिंदू नामावलीच्या मुद्द्यावरून तालिका अध्यक्ष आणि त्यानंतर शिक्षण मंत्री दादा भुसे यांना भिडले आणि हे भिडणं किती महत्वाचं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. थोडक्यात बोलणारच नाही, मला या विषयावर बोलायचंच नाही, माझी लक्षवेधी रद्द करून टाका अशी आक्रमक भूमिका गोपीचंद पडळकरांनी घेतलेली आहे. त्यावेळी शिक्षण मंत्री तालिका अध्यक्षांच्या मदतीला धावून आले, मात्र पडळकर आणि भुसे यांच्यातही तुतुमयमय झालेली आपण पाहिलेली आहे. विधान भवनाच्या आवारात परवा जितेंद्र आव्हाडांना भिडलेले पडळकर सभागृहामध्ये तालिका अध्यक्ष आणि शिक्षण मंत्र्यालाही तेवढ्याच ताकदीने भिडले होते आणि यातून मग अंगभूत आमदाराची लढाऊ प्रवृत्ती आपल्याला लक्षात येते. आणि कालचं वर्तन पाहता ते असंवैधानिक होतं, लोकशाहीच्या चिथड्या झाल्या, ह्या सगळ्या गोष्टी मनस्थ असताना सुद्धा जो जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतो आणि तोच अशा पद्धतीने आक्रमक होतो, त्याला डिवचलं गेलेलं आहे. मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर, म्हणजे अशा पद्धतीने हे अत्यंत गैर आहे. कारण आपण पाहिलेलं आहे की जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा ते सत्तेत असताना कशा पद्धतीने फेसबुकला पोस्ट टाकली म्हणून एका सिव्हिल इंजिनियरला घरी नेऊन त्यांनी असताना त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सोलून काढलं. म्हणजे आपलं एक आणि दुसऱ्याचं एक असं नसते, दोन्हीही आमदार आक्रमक आहेत. म्हणजे राज्यातील ही सगळी जी प्रश्न आहेत, पूर्ण राजकारणच एवढं क्लिष्ट झालेलं आहे की सामान्यांना समजणं अत्यंत कठीण झालेलं आहे. राज्यातील सरळ सेवा शिक्षक भरतीच्या संवर्गातील बिंदू नामावलीच्या तपासणीत मोठ्या प्रमाणात घोटाळा करण्यात आलेला आहे. सुमारे 2 ते 3 लाख हा फक्त शिक्षण विभागाचा आकडा आहे. मग आरक्षण देऊन काय उपयोग हा प्रश्न पडळकरांनी विचारलेला आहे आणि या प्रश्नाकडे आपण लक्ष देणार आहोत की नाही हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. सन 1970 पासून आलेल्या बिंदू नामावलीमध्ये अनेकदा बदल आलेली आहेत. बिंदू निश्चित करण्याची एक प्रक्रिया आहे असा विषय गोपीचंद पडळकर मांडत होते, मात्र तालिका अध्यक्षांनी पॉइंटेड प्रश्न विचारावा अशी सूचना केली आणि ही गोपीचंद पडळकरांच्या जिवारी लागली. त्यावर गोपीचंद पडळकरांनी पॉइंटेड काही कळणार नाही, हा विषय किरकोळ नाही, जमत नसेल तर मी बोलत नाही, मला नुसतं बातमी देण्यासाठी बोलायचं नाही अशी भूमिका घेतली. हे आपण गांभीर्याने लक्षात घेतलं पाहिजे. अलीकडे विधानसभेमध्ये बोलणारे आमदार सुद्धा बातमी देण्यासाठी बोलतात आणि मी ही बातमी देण्यासाठी नाही, हा माझा प्रश्न आहे. हा प्रश्न एवढा सामान्य नाही. यामध्ये 2-3 लाख हा शिक्षण विभागाचा आकडा आहे, बाकी विभाग तर सोडा, असं ते म्हणत आहेत. आणि म्हणून याचं गांभीर्य सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. तुम्हाला काय कळलं असाही त्यांनी प्रतिप्रश्न केलेला आहे. त्यावर तालिका अध्यक्ष आज 17 लक्षवेधी आहेत, आपल्याला त्या वेळेवर घ्याव्या लागतील, आपण पॉइंटेड प्रश्न विचारा असे सांगत होते. मात्र पडळकरांनी मी 3 वेळा हा विषय सभागृहात काढला आहे, तुम्हाला वेळ नसेल तर मी या विषयावर बोलत नाही, पॉइंटेड विषय कळाला पाहिजे ना, विषय गंभीर आहे, पॉइंटेड मी बोलूच शकत नाही, मला या विषयावर बोलण्यासाठी वेळ द्या असे तालिका अध्यक्षांना ते सांगत होते. आणि मग त्या बोलण्याच्या ओघामध्ये ते म्हणाले की हा
या विषयावरती भूमिका मांडतोय. आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की हा प्रश्न महाराष्ट्रातील SC, ST, OBC, minor OBC, VJNT या सर्व कॅटेगरीतील लोकांच्या वरती इफेक्ट करणारा विषय आहे. राज्यातील सरळ सेवा शिक्षक भरती संवर्गातील बिंदू नामावलीमधील तपासणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा केलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, 2-3 लाख हा नुसते मी शिक्षण विभागाचा मांडतोय, पण सर्व विभाग मग आरक्षण पण उपयोग काय आहे? आज जर तुम्ही कायदा काय म्हणतोय, बिंदू नामावली 1970ला पहिल्यांदा आली आणि त्यामध्ये अनेक वेळा बदल झाले. जेव्हा जेव्हा रिझर्वेशन ओबीसीचं रिझर्वेशन आलं, बिंदू नामावली चेंज झाली. नंतर VJNT त्यामध्ये प्रवर्ग तयार केला, 97ला परत ते बिंदू नामावल्या बदलल्या. 2018ला मराठा आरक्षण आलं, परत बिंदू नामावली बदलली. परत मराठा आरक्षण रद्द झालं, परत चेंज झाली. परत नव्यानं मराठा समाजाला आरक्षण दिलं, बिंदू नामावली बदलली. तर अध्यक्ष महोदय, ह्या विषयामध्ये बिंदू कसे निश्चित करायचे याची एक प्रक्रिया आहे. निवड सूची, निवड यादी.
पडळकर साहेब, आपण पॉइंटेड, पडळकर साहेब, पॉइंटेड प्रश्न घ्या,
नाही, पॉइंटेड कळणारच नाही ना विषय काय आहे. विषय नाही, ह्या काय किरकोळ विषय नाही.
प्रश्न घ्या.
जमत नसेल तर मी बोलत नाही, मला काय नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही. विषय जर सविस्तर कळाला,
पडळकर साहेब, एक लक्षात घ्या, आज 17 लक्षवेध्या दाखवलेल्या आहे, आपल्याला त्या वेळेमध्ये घ्याव्या लागेल.
मी 3 वेळा हा विषय सभागृहात मांडलाय. जर तुम्हाला वेळ नसेल तर मी या विषयावरती बोलत नाही, मला नुसतं काय या विषयावरती बोलायचं नाही.
आपण पॉइंटेड प्रश्न विचारा आणि पॉइंटेड उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं. सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांना विनंती आहे.
पॉइंटेड कळायला पाहिजे ना विषय काय आहे. विषय एवढा मोठा सिरियस आहे, पॉइंटेड बोलू शकत नाही मी. तुम्ही मला सविस्तर वेळ द्या या विषयामध्ये बोलायचा. हा मागासवर्गीयाचा सगळा विषय आहे, बिंदूमध्ये बदल झालाय आणि याच्याबद्दल सरकारनं निर्णय दिलेले आहेत. सरकारचे निर्णय काय आहेत? 1997चं पत्रक आहे, सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मेरिटमध्ये आला, तो खुल्यामध्ये बसत असेल तर तो खुल्यामध्ये घ्यावा. आता काय करतायत हे सगळे लोक, अधिकारी लोक, मागासवर्गीयांची मुलं ओपन मेरिटमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मेरिटमध्ये दाखवत नाही, त्यांना परत तुम्ही त्याच्या जातीच्या बिंदूवरती दाखवताय. जातीच्या बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना. बरं, हे मी पुरावे घेऊन आलोय, मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही. अहो, मी या टाळणारच नाही विषय. मी 3 वेळा बोललोय, नुसतं 3 वेळा बैठका केल्या.
प्रश्न घ्या, उत्तर देतील.
नाही नाही, मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे. कुठला द्यायचा आहे? पुणे महानगरपालिकेचा. पुणे महानगरपालिकेमध्ये 2009 पासून ही जी शिक्षकांची भरती झाली, या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला 66.67 मार्क्स मिळाले. हे ओपनच्या यादीमध्ये आहेत. आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली 16 मुलं, एससीच्या यादीत दाखवलेली 3 मुलं, एनटीच्या यादीत दाखवलेली 2 मुलं, ही 66.67 पेक्षा जास्त आहेत मार्क. त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती, परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही.
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
नाही नाही, अजून विषय ना पुढं.
बघा, मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब, आपण प्रश्न घ्या, प्रश्नाची उत्तर देते.
मला या विषयावरती बोलायचं नाही, माझी लक्षवेधी कॅन्सल करा. चला, प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे. तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल, एवढा मोठा विषय, 2-3 लाख लोकांच्या वरती अन्याय केलाय, आणि ही जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे.
आपण प्रश्न घ्या ना, मग आपण प्रश्न विचारा, उत्तर घेईल मंत्री महोदय.
प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही, तर काय बोलणार आहे या विषयावरती?
हा बोला,
काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय पडळकर साहेब, विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन वास्तविक वेळेवर तुम्ही उपस्थित नव्हते. या लक्षवेधी ही ऐकून घ्या, ऐकून घ्या.
मी सकाळी होतो.
आता
आता उत्तर द्या.
तुम्ही मला ऐकू नका.
तुम्ही मला ऐकू नका म्हणजे
अरे उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
मी आशितो आपण नव्हते तरी मी थांबून राहिलेलो आहे. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला विनंती केली की चौथी लक्षवेधी परत घ्या.
हो बरोबर.
आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वस्तुस्थिती समजून घ्या.
मागासवर्गीयांचा विषय आहे, बिंदूंमध्ये बदल झालेला आहे, याबाबत सरकारने निर्णय दिले आहेत. मागासवर्गीय विद्यार्थी गुणवत्तेत आला की तो खुल्या प्रवर्गात बसत असेल तर त्याला खुल्या प्रवर्गात घ्यावे असे शासकीय निर्णय सांगतो. पण सध्या मागासवर्गीय विद्यार्थी गुणवत्तेत आला तर त्याला खुल्या प्रवर्गात घेतले जात नाही, त्याला त्याच्या जातीच्या बिंदूवर दाखवले जाते, त्यामुळे त्याला जागाच मिळू शकत नाही. याबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण लक्षात घेतला पाहिजे की ज्याबाबत मी पुरावे देखील देतो असं पडळकरांनी म्हटलेलं आहे. पुरावे घेऊन आलो आहे, मी काही फेक बोलत नाही. आणि म्हणून त्यांचं बोलण्यामधलं महत्त्व आणि बोलण्यामधली आतून आलेली जी पोटतिडकीने बोललं ज्याला आपण म्हणतो ते आपल्या लक्षात येते. सविस्तर मांडल्याशिवाय हा विषय कळणारच नाही. मी 3 वेळा हा विषय विधिमंडळात मांडलेला आहे. नुसत्या बैठकाच झालेल्या आहेत. पुणे महापालिकेत 2009 पासून झालेल्या नोकर भरतीत मिलन निगडे या खुल्या प्रवर्गातील व्यक्तीला 66.67% गुण मिळाले होते, पण OBCची 16, SCची 3, NTचे 3 या विद्यार्थ्यांना 66.67% जास्त गुण मिळालेले आहेत. त्यांना खुल्या प्रवर्गात दाखविण्याची आवश्यकता होती, पण त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही. गोपीचंद पडळकर बोलत असताना तालिका अध्यक्षांनी मंत्र्यांना उत्तर देण्याची सूचना केली, पण पडळकर काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. नाही नाही, अजून पुढे विषय आहे असं पडळकरांनी स्पष्ट केलेलं आहे. मित्र हो, ती क्लिप आपण पाहिली पाहिजे. मात्र तालिका अध्यक्ष हे वेळेकडे बोट दाखवत होते आणि आपण पाहतो की मग त्यावेळी पुढं गोपीचंद पडळकर म्हणत आहे तालिका अध्यक्षांना, अध्यक्षांच्या निर्णयामुळं चिडलेल्या गोपीचंद पडळकरांनी मला या विषयावर बोलायचंच नाही, माझी लक्षवेधी रद्द करून टाका अशी आक्रमक भूमिका घेतली. अध्यक्ष हे प्रश्न विचारा असे सांगत होते, मात्र पडळकर हे प्रश्न नाही, मला उत्तर नकोय, तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल, 2-3 लाख लोकांवर अन्याय केलेला आहे, ही सरकारची भूमिका असेल तर ती चुकीची भूमिका आहे असंही त्यांनी सुनावलेलं आहे. आणि हे लोकशाहीमध्ये अधिक महत्त्वाचं ठरते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सभागृहाला अशा पद्धतीने ठणकावून टाकण्याची धार त्याच लढबया आमदारामध्ये असते. तालिका अध्यक्ष हे पडळकरांना प्रश्न विचारा असे सांगत होते, मात्र प्रश्न काय विचारू देत नाही तुम्ही, तर या विषयावर काय बोलणार, विषयासंदर्भात तुम्हाला काय कळालं असा सवाल पडळकरांनी तालिका अध्यक्षांनाच विचारला. आणि हे विचारण्यासाठी एक धमक लागते, ती गोपीचंद पडळकरांमध्ये आपल्याला दिसते आहे, हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. नुसतं गोपीचंद पडळकरांनी धिंगाणा घातला, आवारात मारामाऱ्या झाल्या, हे लोकशाहीला काळीमा फासवणारच आहे, पण त्यांनी सभागृहात माफी देखील मागितली. राहुल नार्वेकरांनी त्यांना माफी मागायला सांगितली, त्यांनी माफी देखील मागितली. पण त्यांनी ज्या पद्धतीने प्रश्न मांडतात तो प्रश्न आपण लक्षात घेतला पाहिजे. त्यांनी सांगितलं या विषयासंदर्भात तुम्हाला काय कळालं असा सवाल पडळकरांनी तालिका अध्यक्षांनाच विचारला. तेवढ्यात शिक्षण मंत्री दादा भुसे बोलायला उठले. ते म्हणाले, पडळकर साहेब, विषयाचं गांभीर्य लक्षात घ्या, लक्षात घेऊन वास्तविक तुम्ही वेळेवर उपस्थित नव्हते, त्यावर पडळकरांनी मी काल सकाळी उपस्थित होतो असे ठणकावून सांगितले. दादा भुसे त्यांना ऐकून घ्या असे सांगत असताना पडळकरांनी तुम्ही मला ऐकू नका असं सांगितलं. त्यामुळं भुसेही चिडले. तुम्ही मला ऐकू नका म्हणजे असा सवाल त्यांनी केला. पडळकरही त्यावर म्हणजे असा सवाल करत होते. त्यामुळं वाद वाढत गेला. हे आपण प्रत्यक्ष लाईव्ह बघितलं पाहिजे. आपण नव्हता तरी मी थांबून राहिलो आहे. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन चौथी लक्षवेधी परत घ्या अशी मी तुम्हाला विनंती केली. त्यामुळं पडळकर तुम्ही वस्तुस्थिती समजून घ्या. सध्या जी कार्यपद्धती आहे ती तुम्ही ऐकून घ्यावी असे आव्हान भुसे यांनी पडळकरांना केलेलं आहे. पण पडळकर ज्या आक्रमकतेने हा प्रश्न मांडत आहे तोही आपण लक्षात घेतला पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटते? जो आमदार जनतेच्या प्रश्नासाठी लढतो तो विधिमंडळात सुद्धा तेवढ्याच पोटतिडकीने लढतो. त्यामुळे या प्रश्नाकडे आपण या बाजूने सुद्धा बघितलं पाहिजे. आणि प्रश्न मांडणारी आमदारच अशा पद्धतीने आक्रमक होतात. सिस्टीममध्ये बहुसंख्याक, कारण लोकशाही ही बहुसंख्याकाची शासन पद्धती आहे. आणि मग प्लेटोनी म्हटलेलं होतं की बहुसंख्याक जर मूर्ख असतील तर हा मूर्खाचा शासन प्रकार आहे. या ठिकाणी राज्यकर्त्यांना कुठलंच प्रशिक्षण नसेल, सगळ्याच ठिकाणी प्रशिक्षण आहे, यांना कुठलंच प्रशिक्षण नसेल तर त्यांना वर्तन कसं करावं हे समजत नाही. पण पडळकर ज्या पद्धतीने लोकांचे प्रश्न मांडत आहेत त्या प्रश्नामध्ये दमदारपणा आहे, त्या प्रश्नामध्ये धार आहे, ही आपण समजून घेतली पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.